नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करणार आहे डोसे. त्यासाठी इथे 200 ग्रॅम तांदूळ घेतले. हे तांदूळ कोलम किंवा कुठल्याही प्रकारचे असे जाडे तांदूळ नाही आहेत, तर हे घेतलेत मी. डोसा राईस मिळतो, डोसा राईसचे तांदूळ आहेत, ते ऑनलाईन पण मिळतात. हे डोसा राईस घेतलेत मी ऑनलाईन, त्या तांदूळाचा मी डोसा करणार आहे. तर हे तांदूळ घेतले 200 ग्रॅम आणि त्यात मी घालणार आहे 2 टेबलस्पून उडीद डाळ घालणार आहे आणि 1 टेबलस्पून तूर डाळ घालणार आहे. आणि हे तीनही जिन्नस मी एकत्रच भिजवणार आहे, वेगळं वेगळं नाही भिजवणार आहे. त्यामुळे मला सोडा, इनो काही घालायला लागणार नाही आहे. एकत्र भिजवलं की छान फर्मेंट होत असतं मिश्रण. थंडी असूनही जर तुम्ही तांदूळ आणि डाळी एकत्र भिजवताना डोशासाठी, इडलीसाठी, तर थंडीतही तुमचं इतकं छान फर्मेंट होऊ शकतं. त्यासाठी तुम्ही थंडीच्या दिवसात एकत्र भिजवा डाळ तांदूळ इडलीसाठी किंवा डोशासाठी.